करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
रात्रीचा पहारा व्यवस्थित या ठिकाणी द्या. आता गोळीबार व्हायला लागले तुमच्याकडे, कायदा सुव्यवस्था बिघडलेला आहे, भाजपचं सरकार आहे, नेमका कायदा सुव्यवस्था राहिली का नाही अशा शंका आज निर्माण या ठिकाणी व्हायला लागलेल्या आहेत. आणि म्हणून माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, ताकदीनं हा किल्ला आपला आहे, तटबंदी आपली आहे, चारी बाजूने पहारा चांगला ठेवा. कुठं रात्री बाराला लागलं तर bantipatil इथं काठी घेऊन यायला तयार. कसली अडचण येऊ दे, काही सांगा, प्रचार करताना कुठली अडचण आली, काही अडचणी आल्या, दबावाचं राजकारण कुठं आलं, मला जाहीरपणे या चौकातून या ठिकाणी सांगायचं आहे, विरोधकांना सांगायचं आहे, तुम्ही तुमचा प्रचार करा, माझी हरकत नाही. आमचा प्रचार करणाऱ्याच्या आडवं जायचा प्रयत्न केला तर बंटी पाटलाबरोबर गाठ आहे, हे जाहीरपणे मी या ठिकाणी सांगतो, हे जाहीरपणे सांगतो. निवडणूक चौदा दिवसात होईल, चौदा दिवसानंतर सात तारखेनंतर ज्यांच्यासाठी तुम्ही जे काही करताय ते तुमचा फोन सुद्धा उचलणार नाही, परंतु सात तारखेनंतर मात्र bantipatil आणि मी असणार आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. प्रचार करा, माझी त्याला हरकत नाही, ज्यांना त्यांना आपापल्या पार्टीचा प्रचार करावा, आमची त्याला ना नाही, लोकशाहीमध्ये प्रचार करायला ना नाही, परंतु आमच्या माणसानं प्रचार करत असताना कोण जर आडवं येत असेल, कोण जर वेगळी भाषा वापरत असेल, तर मी सुद्धा पंचवीस वर्ष या मातीत कसलेला पैलवान आहे, कुणाला चितपट कधी करायचं हे नक्की या ठिकाणी जाणतो. माझ्या नादाला इथल्या कुठल्याही बारक्या कार्यकर्त्यांना लागू नये हे जाहीरपणे मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. ही निवडणूक लोकशाही पद्धतीने लढूया, चांगल्या पद्धतीने लढूया, शाहू महाराजांचा विचार लोकांच्या पर्यंत घेऊन जाण्याचं काम आपण या ठिकाणी करूया. माझ्या कार्यकर्त्यांना देखील विनंती आहे, संयमानं आपण निवडणूक लढवूया, शांततेने ही निवडणूक लढवूया. आपला विजय पक्का आहे. विरोधकांच्या पायाची वाळू घसरत चाललेली आहे आणि म्हणून वेगवेगळ्या पद्धतीनं दबावाचं राजकारण करण्याचा प्रयत्न इथं गल्ली गल्लीमध्ये होण्याची शक्यता पुढच्या चौदा दिवसामध्ये नाकारता येत नाही. ताकदीनं लोकांच्या समोर जावा, शाहू महाराजांचा विचार लोकांच्या समोर सांगायचं काम करा. विरोधकांना आल्यानंतर माझी भगिनींना विनंती आहे, उद्या ज्यावेळी विरोधकांची मिरवणूक, विरोधकांची पदयात्रा येईल त्यावेळी एकच काम करायचं, काही करायचं नाही, फक्त सिलेंडर आणून बाहेर ठेवायचा.
फक्त सिलेंडर आणून बाहेर ठेवायचा. चारशे रुपयाचा सिलेंडर आता कितीला आहे? अकराशे. कुणाच्या काळात झाला? कुणाच्या? जोरात बोला. यही मोदीजी की गॅरंटी.
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख खमंग, ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.